संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभर गाजत आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून बीड जिल्हा चांगला चर्चेत आलाय. या हत्या प्रकरणाला 2 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी होऊन गेलाय, तरी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाहीये. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. या सगळ्या कारणांमुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद धोक्यात आलं आहे असं दिसतंय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना, या सगळ्या घडामोडी एकत्र घडत असताना धनंजय मुंडे आणि भाजपचे आमदार सुरेश धस यांच्यात झालेली गुप्त भेट यामुळे चर्चांना उधाण आलंय. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील भेट म्हणजे देशमुखांच्या हत्येवरून पेटलेल्या राजकारणावर पडदा टाकला जाणार आहे का? या प्रकरणात सुरेश धस हे तडजोड करणार आहे का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीच ही भेट घडवून आणल्याचा आरोप मस्साजोग येथील नागरिक करत आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या वादाच्या कारणांसंदर्भात बीडमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. सुरेश धस आणि वाल्मिक कराड यांच्यात काय वाद आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संघर्षाचं मूळ आष्टी मतदारसंघातील वाल्मिक कराडच्या वाढत्या ताकदीनं सुरू झालं. कराडशिवाय मुंडेंचं पानही हलत नाही. कराड धनंजय मुंडेंच्या अतिशय जवळचा आहे. कराडनं आष्टीत स्वतःची ताकद वाढवली आहे. आष्टी हा सुरेश धस यांचा मतदारसंघ आहे. वाल्मिक कराड आष्टीतून विधानसभा निवडणूक लढण्यास उत्सुक होता. त्यासाठी कराडनं मतदारसंघात जनसंपर्क देखील वाढवला होता. पण महायुतीच्या जागा वाटपात आष्टीची जागा भाजपला गेली. त्यामुळे कराडला माघार घ्यावी लागली. आष्टी वंजारी बहुल मतदारसंघ आहे. तिथून विजयी होण्याची खात्री कराडला होती, पण आष्टी मतदारसंघ भाजपकडे गेला आणि तिथून धसांना तिकीट मिळालं. सुरेश धस यांच्या पत्नीच्या विरोधात आष्टीत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. त्यामागे कराडच असल्याचा दाट संशय धसांना आहे. आष्टीत कराडनं वाढवलेली राजकीय ताकद आणि बायको विरोधात दाखल झालेला गुन्हा यामुळे धस यांच्या मनात कराडबद्दल राग आहे. तोच वाद टोकाला गेलाय आणि त्याची परिणिती मुंडे विरुद्ध धस यांच्या संघर्षापर्यंत पोहोचली आहे. सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण पाठबळ दिलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्या ज्या कारवाया झाल्या आहेत त्या चौकशीबाबत सुरेश धस यांनी मागणी केली आहे, त्या सर्व फडणवीस यांनी पूर्ण केली आहे. एवढं सगळं काही घडत असताना प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीबद्दल काय म्हटलं आहे ते आपण पाहू. सुरेश धस यांना देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण पाठबळ दिलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्या ज्या कारवाया झाल्या आहेत, ज्या चौकशीबाबत सुरेश धस यांनी ज्या मागण्या केल्या आहेत त्या सर्व फडणवीस यांनी पूर्ण केल्या आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून देखील पूर्ण पाठबळ सुरेश धस यांच्या पाठीमागे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना शिक्षा देण्यासाठी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांनी एकत्रित काम केलं तर अधिकच चांगला न्याय मिळू शकतो, ही आमची भूमिका असल्याचं मत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे. यावर आता सुरेश धस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रशेखर बावनकुळे आमचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांनी मला जेवायला बोलवलं होतं. त्यांनी बोलवल्यावर तिथे जाणं माझं काम आहे, कारण ते माझे बॉस आहे. मी तिथे गेल्यावर काही वेळाने तिथे धनंजय मुंडे आले आणि आमच्यात अर्धा पाऊण तास चर्चा झाली, अशी माहिती धस यांनी पत्रकारांना दिली. विकासाच्या बाबतीत तुम्ही भांडू नका असं बावनकुळे यांनी आम्हाला सांगितलं. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाबाबत मी नो कॉम्प्रोमाइज अशी भूमिका घेतली आहे. त्यावर बावनकुळेंनी सहमती दाखवली आणि आम्ही तिथून बाहेर पडलो, असं धस यांनी भेटीवरून स्पष्टीकरण दिलं आहे. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या गुप्त भेटीमुळे सुरेश धस यांच्यावर आरोपांची राळ उठली आहे. त्यावर गुप्त भेटीची बातमी फोडणं हे आपल्या विरोधातलं षडयंत्र असून त्याचा बंदोबस्त करण्याचा इशारा सुरेश धस यांनी दिलाय. या संदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत बोलणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची दोनदा भेट झाली, तर सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची त्यांच्या निवासस्थानी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतल्याचं सांगितलं. या संदर्भात बावनकुळेंना विचारलं असता त्यांनी भेटीची तारीख सांगण्यास नकार दिला. त्यामुळे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली. मात्र त्यानंतर इतक्या दिवसांनी या संदर्भात माहिती बाहेर आणणारी व्यक्ती धनंजय मुंडेंच्या जवळची आहे की भाजपचं कोणी आहे या संदर्भात आता चर्चा सुरू आहे आणि सुरेश धस नेमकं कुणाचं नाव घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.